स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. बंदिवानाच्या उत्सुकतेशी दुष्ट खेळ खेळण्यात त्याला असुरी आनंद वाटायचा. तसा आनंद मी त्याला कधीच लाभू देत नसे. त्यामुळे बारीच्या बोलण्यावर मी काहीच बोललो नाही. मग तोच म्हणाला, मिस्टर सावरकर, गोखले वारले. मी ओरडून विचारलं, कोण? गोखले? देशभक्त गोखले? आमचे गोखले? बारी निर्लज्जपणानं हसून म्हणाला, तुमचे गोखले ते तर तुमच्या विरुद्ध होते आणि तुम्ही त्यांच्या. मी दुःखित अंतःकरणानं म्हणालो, अरे रे रे, एका महान देशभक्ताला आम्ही अंतरलो. बारी पुन्हा हसून म्हणाला, महान देशभक्त काय, तुमच्या विरुद्ध असून महान देशभक्त? <laughs> मी चिडून म्हणालो, शंका आहे की काय? ते आमच्या विरुद्ध असले तरी आम्ही तुमच्या विरुद्ध होतो. शत्रूशी लढताना आमची हीच नीती असते. समान शत्रूसमोर कुरुकुलातले एकशे पाच भाऊ उभे ठाकत असत. त्या दुःखद बातमीनं माझं मन अंतर्मुख झालं. गोखल्यांच्या विरुद्ध इंग्लंडमधील काही भारतीयांनी कट रचला होता. त्या कटाला मीच मूठमाती दिली होती. व्यक्तीला नष्ट करून तत्व कधीच सुखानं नांदत नसतात ही गोष्ट माझ्या ठाई पुरती बिंबली होती. आमचे मार्ग भिन्न असले तरी आमचं ध्येय एकच होतं. भांडण मार्गाचं होतं, ध्येयाचं कधीच नव्हतं. देशस्वातंत्र्याचं गौरीशंकर शिखर आम्हाला गाठायचं होतं. कोण कोणत्या मार्गानं गेला या गोष्टीचं आम्हाला मुळीच महत्त्व नव्हतं. देशस्वातंत्र्याच्या मार्गावरून जाणारा एक महान तेजस्वी पथिक मार्गातच संपला होता. मी गोखल्यांना मनोमन वंदन केलं. त्याचवेळी बारी मला विचारत होता, मिस्टर सावरकर, तुम्ही संपात सामील झाला नाहीत हे बरं केलं. आता तुम्हाला घरचं पत्र वाचता येईल. घरची भेट मोठी मौल्यवान असते नाही का? मातृभूमीसमोर काहीच मौल्यवान नसतं मिस्टर बारी. घरचीच भेट हवी असती तर घर सोडून इथं आलो असतो कशाला? सडत पडायला? सोन्यासारख्या आयुष्याची माती करायला? मिस्टर बारी, तुम्हाला माहिती आहे, या मातीतूनच मायभूमीच्या स्वातंत्र्याची फुलं फुलणार आहेत.
थोडा वेळ थांबून मी पुढं म्हणालो, बाकी तुम्हाला ते काय माहीत असणार? आपल्या मातृभूमीशी द्रोह करणाऱ्या माणसांना अशा गोष्टींची ओळख थोडीच असणार आहे. माफ करा मिस्टर बारी, भलताच प्रश्न तुम्हाला विचारला मी. यावर बारी बराच चिडला, अद्वा तद्वा बोलू लागला. मला दमदाटी देण्याच्या उघड उद्देशानं म्हणाला, सावरकर, माझं सरळ सांगणं तुम्हाला कधीच पटत नाही हे मी पाहून ठेवलंय. पण त्याला मध्येच अडवून मी म्हणालो, माझंही तेच म्हणणं आहे. माझं तरी सरळ सांगणं तुम्हाला कुठे पटतं? साळसूदपणाचा आव आणून तो म्हणाला, तुम्ही माझ्याशी कसंही वागा, मी तुमच्याशी चांगलं वागायचं ठरवलंय. माझं तुम्हाला मित्रत्वाचं एकच सांगणं आहे, तुम्ही या संपात सामील होऊ नका आणि घरच्या मौल्यवान पत्राला मुकू नका, फॉर गॉड सेक. परंतु त्याच्या देवाला मी थोडीच भीक घालणार होतो. जशी माणसं तसे त्यांचे देव. आपल्या भक्तांना कुकर्मात ओढणारे देव असतातच की. त्या दोन कोवळ्या पोरांच्या अंगाची सालटी लोंबत होती, तशाच बेशुद्धावस्थेत ती पोरं हातकडीत लोंबकळत पडली होती. घरची खुशाली कळून मला काय मिळणार होतं? देशबांधव खुशाल तर देश खुशाल, घर खुशाल. इकडे माझ्या कोवळ्या देशबांधवांच्याच अंगाची सालटी लोंबत असताना घरची खुशाली मला हवी होती कशाला? संपात सामील होण्याचा निर्णय मी त्याच वेळी घेऊन टाकला आणि मी स्वतःहून मृत्यूच्या फेऱ्यात सापडलो. त्या दिवशी दुपारी कोलू फिरवता फिरवता मी एकदम कोलमडलो. मला भोवळ आली होती. मी कोलमडलो होतो तरी कोलू फिरतच होता. माझ्याबरोबर एका ब्राह्मी बंदिवानाला कोलूला जुंपलेलं होतं. एकदा कोलू फिरवण्याची शरीराला सवय लागली म्हणजे मनही त्या गरगरीत तदाकार होऊन जातं. काही झालं तरी सवयीनं कोलू फिरतच राहतो. मी कोलमडलो होतो तरी कोलू फिरतच होता. त्या ब्रह्मी बंदिवानाला त्याची दादही नव्हती. माझा बाबा मला ईश्वरी अंश समजत होता, मला अवतारी पुरुष मानत होता आणि आता या अवतारी पुरुषाला कोलूला जुंपलं होतं. त्याचा ईश्वरी अंश असलेला हा भाऊ कोलूबरोबर गरगरत होता आणि कोलमडून पडला होता. एक आठवडा झाला होता त्या गोष्टीला. संध्याकाळच्या वेळी बारीनं मला कार्यालयात बोलून नेलं होतं. त्या दिवशी त्यानं मला बसायला खुर्ची दिली. त्याच वेळी त्याच्या त्या अतिस्नेहात मला पाप दिसलं होतं. मी खुर्चीत बसल्यावर त्यानं मला विचारलं, मी तुम्हाला कशाला बोलवलं असेल?
मी काही अंतर्ज्ञानी नाही. यावर तो खो खो हसत सुटला. त्याच्या हसण्याबरोबर त्याचं पोटही हललं. ते दृश्य बघण्याची आम्हाला आता सवय झाली होती. किती पापं आजवर या बेट्यानं या पोटात रिचवली असतील असा गमतीदार विचार माझ्या मनात येत असताना तो मला म्हणाला, हे पहा सावरकर, तुम्ही संपात भाग घ्यायचं नक्की केलंय ना? म्हटलं एकदा विचारलेलं बरं. मी होकारार्थी मान हलवली तेव्हा त्यानं टेबलाच्या खणातून एक पत्र बाहेर काढलं आणि टराटरा फाडून त्या पत्राचे तुकडे तुकडे केले. एखादं सत्कृत्य केल्याच्या आविर्भावात तो म्हणाला, हे तुमच्या घरचं पत्र फाडून टाकलं, आता खुशाल संपात भाग घ्या. माझं मन थरकापलं, पण ते क्षणभरच. त्या पत्रात गोखल्यांच्या मृत्यूची बातमी होती. मला उगाचच वाटू लागलं की आपल्या घरच्या कुणा आवडत्या व्यक्तीची मृत्यूची बातमी तर त्या पत्रात नसेल. पुन्हा मनात विचार आला की ठीक आहे, त्या पत्राबरोबरच ती दुःखद बातमीही फाटली, मनाला आणखी दुःख नको. त्यावेळी बारी म्हणत होता, एवढ्यावरच हे संपणार नाही. संपात भाग घेणाऱ्यांना कोलू द्यावा असं मला वरून लिहून आलंय. तुम्हालाही आता कोलू द्यावा लागेल, इलाज नाही माझा. काही वेळ थांबून तोच पुढे मानभावीपणानं म्हणाला, सावरकर, तुम्हाला ही शिक्षा देण्यात मला आनंद का होतोय? पण तुम्ही माझा मित्रत्वाचा सल्ला ऐकायला तयार नाही, त्याला काय करणार? मी म्हणालो, आभारी आहे तुमच्या सल्ल्याबद्दल, परंतु तुमचा सल्ला मानता येत नाही याविषयी वाईट वाटतं. मग आणखी मला विश्वासात घेतल्यासारखं दाखवून तो म्हणाला, पण एक गोष्ट करा, कोलूचं दिलेलं काम बिनबुभाटपणानं करा, म्हणजे तुम्हाला आणखी शिक्षा देण्याचा प्रसंगच माझ्यावर येणार नाही. मीही मैत्रीच्या स्वरात म्हणालो, होईल तेवढं काम मी अवश्य करीनच. आधीच आमच्या आयुष्याची माती झाली आहे, त्यात आणखी भर कशाला? माझ्याच बोलण्याचं मला स्मरण करून देत बारी म्हणाला, पण या मातीतूनच तुमच्या मायभूमीच्या स्वातंत्र्याची फुलं फुलणार आहेत ना? मी आवेगानं म्हणालो, ती फुलं तर फुलणार आहेतच, पण म्हणून आमच्या सोन्यासारख्या आयुष्याची माती झाली हे नाकारून कसं चालेल? दुसऱ्याच दिवशी कोलू फिरवून काढलेलं तेल मोजून घेताना बारी मला हिणवण्याच्या उद्देशानं म्हणाला, सर्वात कमी तुमचं तेल भरलं, तो हमाल बघा, पेक्षा त्याचं तेल जास्त भरलं, तुमचं तेल कमी पडलं, या गोष्टीची तुम्हाला लाज वाटायला हवी.
मी उसळून म्हणालो, लाजच वाटायला हवी असेल तर ती तुम्हाला, भलतंच काम भलत्याला देणाऱ्याला. उद्या तुम्ही त्या हमालाला लेखनिकाचं काम द्या आणि मला कोलूचं काम द्या, तर असंच होणार. दोन्ही कामं नासून जाणार. कारण त्या हमालानं आयुष्यात कधी हातात लेखणी धरली नसेल आणि माझ्यासारख्यानं कधी कोलू फिरवला नसेल. श्रमाची कामं श्रमिकांनी करावीत आणि बुद्धीची कामं बुद्धिमंतांनी करावीत. एवढी साधी बुद्धी काम देणाऱ्यांना नसली म्हणजे असंच व्हायचं. लाज तुम्हाला वाटायला पाहिजे बारी बाबा. बारी चिडला आणि निघून गेला. कोलू फिरतच राहिला. गेले आठ दिवस मी माझ्या मनाची सतत समजूत घालत होतो की हे सारं विश्वच मुळी चक्राकार आहे. माणसाला धारण करणाऱ्या पृथ्वीची गती गोल आणि माणसाला प्रकाश व जीवन देणाऱ्या चंद्रसूर्याची गतीही गोलच. सारं विश्व गोलाकार फिरतंय, त्यात आपल्या या कोलूची गरगर नगण्य. पृथ्वीचं भ्रमण सतत सुरू आहे. सूर्यचंद्रांचे उदयास्त अविरत चालू आहेत. त्याचप्रमाणे पुनरपि जननम पुनरपि मरणम हे माणसाच्या जीवन मृत्यूचं चक्रही आहे. निसर्गानं नेमून दिलेली ही सारी कार्य जर बिनबोभाटपणानं सुरू असतील तर नियतीनं मला नेमून दिलेलं हे कोलूचं कार्य मी तरी बिनतक्रार का करू नये? काही झालं तरी कोलू फिरलाच पाहिजे. रोज तीस पाऊंड तेल निघालंच पाहिजे. निसर्गातील गतीला जर नियम आहेत तर नियतीनं नेमून दिलेल्या गतीला नियम का असू नयेत? सूर्यचंद्रांच्या तेजात कधी कमीपणा आलेला आहे? चंद्र कलेनुसार वागतो, पण त्या त्याच्या कलेला एक ठराविक कल आहे. अमक्या ऋतूतील अमुक पौर्णिमेला चंद्राचं अमुक तेज झळाळलंच पाहिजे. वैशाखातील सूर्य तमुक एका तेजानं तळपलाच पाहिजे. ठरलेल्या गतीनं सृष्टीचं ऋतुचक्र फिरलंच पाहिजे. मग बारीनं दिलेला कोलू एका ठराविक गतीनं का फिरायला नको? किंवा रोज त्या चरकातून तीस पाऊंड तेल का गळायला नको? कोलू फिरलाच पाहिजे आणि प्रतिदिनी तीस पाऊंड तेल निघालंच पाहिजे. बारी काय किंवा मी काय, नियतीच्या चक्रातील घटकच आहोत ना. परंतु आठ दिवस कोलू फिरल्यानंतर हे तत्वज्ञान लंगडं पडलं. मनाप्रमाणे शरीर काही केल्या काम देईना, निदान बारीच्या मनाप्रमाणे. काम कमी पडल्यावर त्याचे शिव्याशाप चालूच होते. मी कोलू फिरवतच होतो, किंबहुना कोलू मला फिरवत होता. मी कोलूचाच एक भाग बनलो होतो. त्या दिवशी दुपारी ऐन रणरणत्या उन्हातही कोलू फिरत होता आणि कोलू फिरवता फिरवता मी एकदम कोलमडलो. तरीही कोलू फिरतच होता.
कोलूच्या त्या चक्रात मीही फिरत राहिलो होतो. माझी वाचा बंद पडली होती, माझी जाणीव लोपून गेली होती. त्याही अवस्थेत मी मधूनच डोळे उघडले. समोरच्या पहाडावर दाट जंगल पसरलेलं दिसलं. पहाडाची उंची दिसत होती, पण जंगलाचा ठाव मात्र लागत नव्हता. त्या पहाडाकडे पाहता पाहता मला एकदम निर्विचार अवस्था प्राप्त झाली. मधूनच ता एव सबीज समाधी हा अनुभव आला. मनात विचार आला की व्यक्तिगत संसारावर आम्ही निखारे ठेवलेले आहेत, पण मातृभूमीच्या संसाराचं वासनारूपी बीज आमच्या मनातून अद्याप नष्ट झालेलं नव्हतं. आम्हाला संसार करायचा होता तो देशाचा. हीच ती सबीज समाधी अवस्था. andhamanातील एकलकोंड्या अंधार कोठडीत योगसूत्रांचा अभ्यास करणं एवढंच शक्य होतं. अंधार पडल्यावर मन आपोआपच अंतर्मुख व्हायचं. रोज ध्यानधारणेचा अभ्यास करणाऱ्या साधकाला एखाद्या वेळी फारच सुंदर स्वप्न पडतं, तसं स्वप्न कोलू फिरवताना मला पडलं. लंडनच्या कारागृहात त्या रात्री श्रीकृष्णानं मला दर्शन देऊन दृष्टांत दिला होता. त्यावेळी भर दुपारी पुन्हा एकदा मला श्रीकृष्णाचं दर्शन झालं. लहानपणापासून श्रीकृष्णाचा आणि श्रीकृष्णाच्या त्या सुदर्शन चक्राचा मला कोण ध्यास लागला होता. सारथी जिचा अभिमानी, कृष्णजी आणि रामसेनानी, या उद्गारांनीच आम्ही मातृभूमीच्या ऋणाचा पहिला हप्ता फेडला होता. समोरच्या पहाडाकडे मी शून्य दृष्टीने बघत होतो आणि बघता बघता तादात्म्य पाहून गेलो. त्या पहाडाच्या ठिकाणी मला एकांताचं एक सुरेख स्थान दिसलं. मनानं मी त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो. मी पद्मासन घातलं आणि ध्यानमग्न होऊन गेलो. माझ्यासमोर बालमुकुंदाची मूर्ती साकार झाली. ते घनश्यामल गोजीरवाणं ध्यान बघताना माझ्या अंतःकरणात आनंदाची कारंजी थुईथुई नाचू लागली. त्या एकांत स्थळी असंख्य बारीक सारीक झाडं झुडपं होती. त्या ठिकाणी मला माणसंच माणसं बसलेली दिसू लागली. ती जणू कृष्णाष्टमी होती आणि कुठल्या तरी कृष्णजन्मोत्सवात मी भाषण करायला लागलो. अध्यक्षस्थानी साक्षात बालमुकुंद बसले होते. माझ्या भाषणात मी म्हणालो, साक्षात आनंदाचा कंदच अशा नंदनंदनाचा तो जन्मच खरोखर भव्य दिव्य असा होता. गायींचा गवळी, गोपींचा गोविंद, राधेचा रमण, मत्तांचा मर्दक, दुष्टांचा दंडक, सुष्टांचा स्नेही, गीतेचा नायक आणि भक्तांचा भगवान असा होता तो परमात्मा. देवकीच्या उदरात पाच हजार वर्षांपूर्वी ज्या प्रसववेदना होऊ लागल्या त्या आज साऱ्या हिंदू जगताच्या प्रसववेदना झालेल्या आहेत. हा आनंदाचा कंद जन्माला येताच त्याला फार तर चार सहा नेत्रातील आनंदाश्रूंनी न्हाऊ घातला असेल, पण आज त्याच्या जन्माची वाट बघत कोट्यावधी जीव त्या दैवी बाळंतिणीच्या खोलीचा कानोसा घेत आहेत.
त्या कृष्णाचं वैभव सहन न होऊन शिशुपालासारख्या टाकाऊ माणसांनी त्या देवाला शंभर शंभर शिव्या मोजल्या, परंतु श्रीकृष्ण ते श्रीकृष्णच राहिले. आज पाच हजार वर्ष झाली लक्षावधी माणसं त्यांच्या चरणाचं भक्तीनं चुंबन घेत आली आहेत आणि त्यांच्यावर फुलं उधळीत आली आहेत. आणि तो रुक्मी आणि तो शिशुपाल, श्रीकृष्णाला शिव्या मोजणारे संपले आणि उरला तो श्रीकृष्ण. श्रीकृष्णा, आता हाती सुदर्शन चक्र घे आणि आमच्या शत्रूला निर्दळवून टाक भाऊ. असं म्हणून मी मोठ्या विश्वासानं मागे वळून त्या बालमुकुंदाकडे पाहिलं. परंतु कुठे होता श्रीकृष्ण त्या ठिकाणी आणि ते माझे असंख्य श्रोते? पुन्हा सारं शून्याकार झालं होतं. मला थोडी शुद्ध आली तेव्हा समोरून बारी येताना दिसला. आम्हाला शिव्या देणारा शिशुपाल आला होता, पण कृष्ण कुठे होता आणि त्याचं ते सुदर्शन चक्र? काही झालं तरी त्या दृष्टांतातून मला एक संदेश मिळाला होता. शिव्या देणारे संपतात आणि मागे उरतात ते श्रीकृष्ण व त्याची कोटी कोटी सेना. आम्हाला शिव्याशाप देणारा बारी संपणार होता आणि मागे उरणार होतो फक्त आम्ही, श्रीकृष्णाच्या कोटी कोटी सेनेतील सैनिक. परंतु त्या दिवशी रात्री माझीच जीवनज्योत संपण्याची वेळ आली होती. यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.